किती शाईन मस्त चमकत आहे छानपैकी. आजचा दुसरा दिवस आणि आज चक्क इतकं आभाळ आभाळ आहे. हे आभाळ पडायच्या अगोदर म्हणजे उजेडायच्या अगोदरच मी भांडे काढले होते आणि इथं घासून काढली ती सर्व पितळी वगैरे काही ते बरण्या छोट्या छोट्या म्हणजे ओट्या खालच्या काढलेले आणि हे घासून काढलेलं आहे मी, कारण उन्हाळ्यामध्ये इतकी धूळ झालेली होती ना, तर हे सर्व मी स्वच्छ करून खडू वगैरे मारलेलं आहे. आता इथं भांडे हे तसे रोजचे, तर इथं काही धूळ नव्हती, म्हणजे मग हे पातेले वगैरे हे म्हणजे मी रात्रीचेच भांडे लावले आणि बाकीचे सगळे काढले, बरण्या वगैरे सर्व. आता हे झाल्यानंतर तर इकडे दाखवण्याजोगं नाही आहे, हे पुन्हा तसाच अवतार झालेला आणि हे तर दाखवण्याजोगंसुद्धा नाही आहे. तर आता हे पण करायचं आहे. तर आता मी हे सर्व भांडे पहिले आता हे लावून देते इथं आणि मग हे भांडे काढते, हा रिकामं करते. तर ते टारल्या वगैरे आहेत ना, ते घासतच असते मी, पण तरी पण आता घासून घेणार आहे आणि हे बाकीचे घासून घेते. आणि आंबे जेवढे होते ना तेवढे आंबे मी अक्काला देऊन टाकले, म्हटलं पोरी खाते, हे पण खाऊन घेते ना. हा सगळा पसारा काढून घेणार आहे. घासल्यानंतर छान वाटतं आणि मन एक म्हणजे घासायचं म्हणजे काही आपल्याला हे नाही, मन प्रसन्न झालं म्हणजे पुष्कळ झालं आणि टापटीपणा दिसतो. आता किती आता खूप घरात अशी अस्तव्यस्त दिसू राहिलेलं आहे, माती माती मातीसारखंच वाटतंय. तर मग आता पावसाळा सुरू झाल्यानंतर ही माती आता काही घरात येणार नाही, कारण माती ऑलरेडी बसलेलीच राहते. आणि म्हटलं मग आता हे घासून घ्या, मग 2-3 महिने तरी छान वाटतं. नाही तर असं पचपचीत झालं ना तर ते सुद्धा पचपचीत आहे ना, बरं नाही वाटत. ऊन पावसाळ्यामध्ये इतकं घाणघाण वाटतं ना, असं असं साधं सांडलेलं पाणीसुद्धा बघवत नाही. आता हे माठातून माझं गळतं आहे, त्यामुळं मग ते निदान तरी मग भांड्यांकडं पाहून तरी समाधान भेटन.
1 hour later.
चला आता माझं सर्व इकडचं जे ओट्टा आहे, ओट्ट्याच्या खालचं हे जो ओट्टाचा भाग सर्व आहे तो सगळं आवरून झाला आहे. ओट्टा पण मी घासून पुसून घेतलेला आहे, टारल्या पण घासलेल्या आहेत. हे सर्व भांडी मी घासून लावून पण दिलेली आहे आणि खडू वगैरे पण मारलेला आहे. आणि कसं आहे, वेळच्या वेळी जर केलं ना हे स्वच्छता तर दीपावलीमध्ये एवढं स्वच्छ करायची वेळ येत नाही. आता हे जे खिडक्या वगैरे आहे ते याचं पण इथं मी मस्तपैकी स्वच्छ करून घेतलेले. खिडक्या तर मला बदलायच्या आहे, पण आता कधी योग येईल तेव्हा. तर हे इथं माझ्याकडं 3 खिडक्या आहे, 1, 2 आणि त्या साईडला पण आहे, पण तिथं सध्या कपडे लटकत आहे त्याच्यामुळं मी ते नाही दाखवत. 3 खिडक्या इथं, तरी पण मला इथं खूप गरम होतं. तर हे माझं सर्व झालं आहे, स्वच्छ घासून काढलं, काहीच नव्हतं, फक्त माती होती बस, बाकी चिकट काहीच नव्हतं. तर या पद्धतीने
1 hour later.
चला आता आहे ना हे कट्ट्याखालचं आहे ना सर्व आवरून झालेलं आहे, बरण्या वगैरे मी स्वच्छ म्हणजे सगळं माझं ते स्वच्छ करून झालेलं आहे. आणि जवळजवळ हे करता करता मला 10 वाजले होते. आणि त्यानंतर आई म्हटली की आज आमच्या इकडं पुरणाचा स्वयंपाक आहे, बहीण आलेली आहे, तर पुरणाचा स्वयंपाक करू राहिलेले आहे, म्हणजे तुला ताट वगैरे इकडं देतो म्हणे, तू तुझं काम करून घे, म्हणजे उशीर किती वेळ लागेल आणि किती नाही. आता वाजले आहे 11 आणि बघा जेवण करून मी पुन्हा बघते, आता पुन्हा भांडे घासून घेते, डबे वगैरे, म्हणजे मग माझा चार्ज होत असेल तर मग करून टाकते. इकडं आहे मस्त पुरणाची पोळी, आंब्याचा रस, सार आणि भात. आपल्या आंब्याच्या झाडाचे आंबे पण खूप पडलेले होते. माझं आज चाललं होतं की आज पोरींनी नाही खाल्लं तर आंबा पोळी करून टाकावं, पण मग आई म्हणे की आता हे आंब्यारसाचा आंबा म्हणजे बाजारातून पण काही आंबे आणले होते आणि ह्या घरातले जे आंबे आहेत ते पण घेऊन गेले आणि मग भरपूर रस झालेला आहे. चला या माझ्या मैत्रिणींनो मंडळींनो जेवायला. दुपारचे वाजले आहे 3 आणि ह्या रकान्यापैकी वरचा रकाना मी रिकामा केलेला आहे आणि त्या सर्व आहेत बरण्या. आता ह्या बरण्यामध्ये काही विशेष असं मला तरी वाटत नाही की खराब झालेले आहे, पण याच्यावर आहे धूळ बघा, तर ह्या याच्यावर स्पष्ट दिसन. तर हे पहा ही धूळ, तरी का होईना आता हे कडेकडेची धूळ आता कितीदा मी आता हे फडकं घेऊन साफ करणार आहे. आता मी याला घासूनच काढते. खूप वेळा म्हणजे असं आहे की दीपावलीनंतर घासल्यानंतर मी लक्ष दिलं नाही असं नाही, दिवसाआड मला हे पूर्ण डबे फडक्याने पुसून काढावं लागायचे, त्याचे वरचे हे सुद्धा झाकणंसुद्धा, झाकणासहित सगळे असे पुसून काढावं लागायचे, कारण ही जे आहेत ना मण्णी याच्यावर धूळ दिवसाआड खूप होते, तर ते सर्व पुसून काढावं लागायचे मला. आता ते पुसून पुसून कंटाळाला म्हटलं, आता ते त्याची शाईन पण गेलेली आहे सारखं पुसून पुसून, तर आता यांना घासूनच काढते असं छानपैकी साबणाने. अर्थात आपल्यासोबत आहे हे पिवळं लिक्विड आणि बछड्याने इतकं छानपैकी मी तसं ठेवून दिलं होतं, बछड्याने असं पाडून दिलेलं आहे बघा, पुन्हा इथं घाण करून दिली. तर लहान पोरं नाही आहे, पण हे काही कमी नाही आहे, हे लईच उदघालीतं. आता इतक्या तिथून त्यांनी वर उडी मारली होती, त्याला दिसली असं पाल, काय दिसत दिसत काहीच नाही बरं का. आता इथं दिसते का पाल? नाही, पण त्याला असं जाणीव होती पाल आहे का काय. तसंच ह्या साईडला असं झालं त्याचं, इथं पाल आहे का काय म्हणून त्यांनी इतकं उथळा मुथळा सगळं म्हणजे लसणाचं पाडून दिलं. आता मी काय करणार आहे, हे जे आहे ना आता उन्हात काही वाळत घालणार नाही आहे हे याच्यातलं मटेरियल. तशी ऊन आलेलं आहे बरं का, सकाळपासून ऊन नव्हतं, आत्ताशी ऊन आलेलं आहे. आणि ऊन पण इतकं कडक नाही की उन्हामध्ये घालावं म्हणून, असं उन्हात घालावं, खूप असं कडक ऊन नाही आहे. तर मी हे कागद काकांकडनं पेपर घेऊन आले आणि याच्यामध्ये मी याचं मटेरियल टाकणार. आणि अगदी माझं तर काही खूप वेळ नाही, 5. शिवजयंतीच्या वेळेस मी हे सर्व भांडी काढलेली होती आणि आता पुन्हा काढली, म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं 3-3.5 महिन्याचं अंतर पडलेलं असावं. आणि मेच्या शेवटी शेवटी शेवटच्या आठवड्यात मी ही सर्व भांडे घासण्यासाठी काढली. म्हणजे मग आता पुढचे जर आले तर भांडे काढायचे तर जवळजवळ आणखीन 4-5 महिने येतील. पण ह्यामध्ये काय होतं, सारखे मी भांडे घासल्यानंतर मला दीपावलीला अजिबात त्रास होणार नाही. झाले हे सर्व घासून आणि हा पहिला जो आहे किचनचा पहिला कप्पा झालेला आहे आणि 4:15 वाजलेली ते हे एवढं घासून होईपर्यंत आता घरातलं मी जे आहे घरातलं ते सर्व रकाना वगैरे साफ करते आणि हे भांडे लगेच लावून देते.
A few moments later.
तर 5:15 झालेले, फक्त आता एवढ्या रकान्यातले हे काढले, बाकीचे डबे वगैरे मी आता उद्या घासणार आहे. आणि इकडे ह्या चाललेले आहे वाटतं, बहीण आणि तिची पोरगी आलेली होती. काका अक्कांच्या वाढदिवसाला आल्यानंतर बहीण आत्ता आली होती आणि तिची मुलगी. आणि जर आता लहान बहीण असते. तुझी मम्मी कुठपर्यंत पोहोचली आता? तीर्थयात्रा कोणती चालू आहे? केदारनाथ. जय भोलेनाथ. आता कुहूची मम्मी असती तर ही आणखीन 2-4 दिवस थांबली असते, कारण ह्या दोघींचं खूप असं छानपैकी पटतं. आणि आता ती नाही आहे म्हटल्यानंतर ती आहे एक दिवस थांबली आणि आता निघून चाललेली आहे ती. मग पुरणाचा वगैरे स्वयंपाक आधी तिने आणि तिने आईने म्हणजे ती मिळून केलेला होता आणि मस्तपैकी आम्हाला जीव बीव घातलं यांनी.
आणि आता हे चालले त्यांच्या त्यांच्या घरी म्हणजे संगमनेरला. मस्त आंबारस पोळी केली, खाऊ पिऊ घातलं, सगळी चालले बाय बाय करत. तर बाहेर काका पण बसलेले, ही मागून जागी झाली बाय करायला.
The next day.
अगदी सुंदर वातावरण आणि तांबडं किती सुंदर असं फुटलेलं, किती सुंदर असे रंग पसरले. सकाळचे 6 वाजले आणि सूर्य उगवलेला आहे त्या साईडने. झाडांच्या मागच झालेला आहे तो सूर्य, दिसत नाही आहे. आणि इकडं कोकिळ पक्षी गातोय. आता एवढं म्हणजे लक्षात आलेलं आहे की कोकिळ पक्षी गातोय, पण तरी इतकं लहानपणापासून ते तोंडात पडले, कोकिळा गाते कोकिळा गाते. तर खूप वेळा असं तोंडातून पण आलेलं आहे. पण हा कोकिळ पक्षी आणि कोकिळ पक्षी बसलेला आहे जांभळाच्या झाडावर. आईची झाडलोट चालू आहे. आणि सकाळ सकाळी इथं 4-5 आंबे पडले बघा, अजून पण एक पडलेला आहे. अगदी चांगल्या सुस्थितीत आहे. मग आता हा घरात नेते, जर याला चोच बीच मारली असती तर मी इथंच ठेवला असता, तर अजून एक तिथं पण पडलेला आहे. हा पण चांगल्या स्थितीतला आहे. आता जेवढे आंबे होते तेवढा आंब्याचा रस कालच ऑलरेडी केलेला आहे. आणि हे आंब्यांचं बघू आता आभाळ काय म्हणतंय. पोरांनी खाऊन खाऊन थकले तर आंबा पोळी डेफिनेटली होणारच. तर आंब्यांची रास इथं लागलेली आहे. आता पिकले की बघू, आता पोरांना देऊ. तसा हा खराब झालाय. हा भाग जो वरचा आहे तो नंतर आवरेन, पण आज मला आवरायचा आहे फक्त हे एवढे डबे. बाकीचे म्हणजे हे बरण्या झालेले आहे बघा, अगदी छान पद्धतीने मी काल लावून पण दिलेले आहे. आणि हे जे आहे ते हे रिकामे ठेवले आहे, कारण आईने काळा मसाला आणि लाल मसाला बनवला आहे, तो मला घेऊन जा म्हटली होती. आणि कधी पण मसाले ठेवायचे असेल तर काचेच्या बरण्यांमध्ये ठेवले पाहिजेत. तर जवळजवळ माझ्याकडे 4 वर्षापूर्वीचा काळा मसाला होता, मी अजिबात वापरला नाही. आणि म्हणजे मी जास्त भाज्याच करत नाही, तर मग काय करणार आहे, मला शेवटी तो फेकून द्यावा लागला, कारण म्हटलं एक्सपायर पण झालेला असेल. आणि 2 वर्षापूर्वीचा आणखीन एक काळा मसाला होता, तो कशात तरी ठेवलेला होता, तो पण मग मी मला टाकून द्यावा लागला नाईलाजतो.
आणि इकडं लाल मिरची, लाल मिरची एरवी मी बालवाडीचीच वापरत होते. आता मी हे सर्व काम हे डब्याचं आंघोळीच्या अगोदरच करून घेणार आहे, म्हणजे कसं नंतर मग छानपैकी आपल्याला पण क्लीन क्लीन होता येतं. तर मला खूप काय आता या डब्यांना वेळ लागणार नाही, पटकन होऊन जाते डबे. आता जवळजवळ 6:45 वाजत आले, म्हणजे 6:30 वाजले, 6:45 वाजत आले. आणि मी सर्व घरातलं झाडून घेतलं, बाहेरचं झाडून घेतलं आणि डबे काढून बाहेर आणलं, तर लवकर वाळून जातील. तसं आज काही आभाळ नाही, काल वाटलं खूप पाऊस येईल, पण काल काही पाऊस आला नाही. आता पिठाचा डबा आत्ता दळण केलं ना तेव्हाच मी काढलेला होता घासून, त्याच्यामुळे मी आत्ता काही काढलं नाही. आणि पीठ रिकामं म्हणजे पिठाचं ज्यावेळेस पीठ संपल त्यावेळेस पुन्हा डबा काढेल. इकडं मी सर्व दोन्ही मांडणीमधले हे डबे काढलेले आणि डब्यातलं जे जे ऊन द्यायचं आहे ते मी इथं ठेवलेले, वडे आत्ताच केले होते तरी पण ऊन देते. हे कवळं कवळं ऊन ह्या पापडांना पण देऊन टाकते. आणि हे आपली उडीद डाळ आहे, ते उडीद डाळला म्हटलं नको सोंडे वगैरे लागायला म्हणून हे पण ठेवलेले आहेत. आणि हे पहा आपले, आणि हे पहा तांदूळ. ह्या तांदूळमध्ये ना असं कवळंच ऊन द्यायला पाहिजे, म्हणजे सावलीतच घालायला पाहिजे ना, ऑलरेडी सावलीच आहे तर हे सोंडे निघून जातील, कारण वारंवार आहे ना ह्याच्यामध्ये सोंडे खूप होतात हे पाहता. आणि हे असं सावलीमध्ये ठेवलं ना मग भात करताना याची फूट पण होत नाही आणि व्यवस्थित राहतात. त्याच्यामुळं हे नेहमी कधी पण आपल्याला जर बाहेर काढायचे सोंडे काढायचे तर हे असं खूप असे झालेले असतील आता तर पाखडून घेऊ शकतो आपण, पण आता मी डायरेक्ट इथंच ठेवले, असं सावलीतच आहे, अजून काही ऊन नाही आहे, अजून ऊन तर तशी आलेलं आहे. ह्या डब्यांना मला फार काही वेळ लागणार नाही, कारण मी आत्ताच हे डबे काढले होते. मग कधी पण आपल्याला डबे म्हणजे जास्त त्रास होऊ नये, दिवाळीतच एकदम त्रास होऊ नये यासाठी ना मधून अधून डबे घासलेच पाहिजेत. आणि विशेषतः काय खराब होतं तर तेलाचा डबा खराब होतो. तर कधी पण तेल आपलं महिन्यातलं संपलं ना किंवा एक महिन्यात 2 महिन्यात तर ते हमखास घासून काढलं पाहिजे, म्हणजे तो चिकटपणा असतो ना तो पटकन निघून जातो आणि दीपावलीमध्ये एवढी आपल्याला तकलीफ होत नाही.
आणि आपले कडधान्य वगैरे व्यवस्थित राहावा यासाठी नेहमी मधून मधून ऊन दिलं पाहिजे. आणि आपण हमखास जर आता जर 2 महिन्यातून 3 महिन्यातून जर डबे काढत असाल तर ऊन कडकडीत दिलं पाहिजे कडधान्यांना, म्हणजे मग त्याला जे भुंगे वगैरे आहे ते लागत नाही. आणि खूप सारे शेंगदाणे जर असेल आणि अशा वेळेस ते भाजूनच ठेवले पाहिजेत. रवा असेल, रवामध्ये आपण भाजूनच ठेवायला पाहिजे. साखरेमध्ये आपण काही लवंग टाकून द्यायची, लवंग टाकल्यानंतर त्याच्यात मुंग्या होणार नाही. पण जर मुंग्याच खूप आहे तर लहान मुलांचा हात पोचणार नाही अशा पद्धतीने आपण खडू मारायला पाहिजे. आणि जिथं लहान मुलांचा हात पोचतो तिथं नाही मारायचा. तर त्याच्याऐवजी मग काय करायचं, तर अशा गोष्टी केल्या पाहिजेत. साखरेमध्ये लवंग टाकली पाहिजेत, रवा भाजून घेतला पाहिजे. पण शक्यतो तर मुलांचा हात पुरतच नाही, म्हणून मग मी काय करते, खडू पण मारते आणि ह्या पण गोष्टी करते, दोन्ही गोष्टी करते. आणि मसाले वगैरे जे असतात ते आता बाहेर तर उन्हात वाळत घालता येत नाही, मग मसाले तर म्हणजे ना असं वाटतं की 4 वर्षापूर्वीचे का 2 वर्षापूर्वीचे <laughs> मसाले होते. पण मी जास्त करून काळा मसाला जो ओरिजिनल किराणा दुकानात तोच वापरायची, कारण जास्त काही माझं ते एकटीचंच राहतं आणि मी आठवड्यातून एकदा केली तर मसाल्याची भाजी करते, त्याच्यामुळे माझ्याकडनं मसाला काही संपलाच नाही. आणि मग आता मला तो टाकून द्यावा लागला, कारण आई म्हणे की आता तो मसाला बनवला आहे, आता तो तू घेऊन जा. तर तेवढी बरणी घेऊन आले किंवा अर्धी बरणी घेऊन आले तरी मला भरपूर होईल तो मसाला. आता सुरुवातीला घासायला आणली होती तर अगदी पांढरी दिसत होती, पण घासते तरी बघा किती काळं निघतंय त्याच्यातून. आणि म्हणूनच पुसून पुसून किती पुसणार आहे, आणि म्हणूनच मी घासायचा निर्णय घेतला. आता तसे हे भांडे काही खराब झालेले नाही आहे. मी काय करायची म्हणजे आता 2 दिवसाआड ती मांडणी ज्यावेळेस स्वच्छ करायची त्यावेळेस भांड्यांवर पण काय व्हायची, धूळ पडायची, म्हणजे धूळ राहायची. तर मी हे सुद्धा डबे पुसून घेत होते, पण काय आता सारखी पुसून पुसून त्याची शाईन पण गेली आणि मग शेवटी डबेच काढले घासायला. आता पुन्हा किती शायनिंग आणि चमकू राहिले बघा. आणि गावाकडे म्हटल्यानंतर खूप म्हणजे खूप धूळ राहते.
आणि बछड्याना काय करतो, मातीत लोळलं का घरात अख्खी माती घेऊन येतो. त्याच्यामुळे ना मी 2-3 दिवस म्हणजे 2-3 दिवसात ती फरचीवर पाणी टाकून आहे ना मी अशीच झाडून दे म्हणजे असं हे करायची, घासत नव्हते पण अशीच फरचीवर पाणी टाकलं का अशी सगळी माती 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 दिसायची. आणि मधून अधून तर मग रोज पुसावंच लागायचे मला फरच्या ह्या बछड्यामुळं.
आता घरामध्ये पाळीव प्राणी आहे आणि अगदी घरामध्ये येतं जातं म्हटल्यानंतर त्यांच्या अंगावरची जी केस आहेत ना ती खाली पण पडतात. आणि बायचान्स आपण निवडायला घेतलं आणि भाजी निवडायला घेतली तर निवडता निवडता ती जे त्यांची केस आहे ते जाण्याची दाट शक्यता राहते. आणि म्हणूनच मला आहे ना त्या फरच्यांवर रोज पाणी टाकावं लागायचं किंवा पुसावं लागायचं.
आता शाईन दिसायला लागली याला. 7:15 झाले, म्हणजे 7:15 जवळजवळ 7:30 झाले असं म्हणू आपण. आणि 7:30 वाजता म्हणजे हे सर्व डब्बे झालेले आणि इथं आणून ठेवले मी. तर म्हटलं आता हे ऊन येतं आहे अजून ओट्यावर, ओट्यावर ऊन येतं आहे तोपर्यंत काय हे 4-5 तर डबडे होते काय नाही, कारण बाकीचं काल मी भरपूर उरकून घेतला होता आणि तिकडं सकाळ सकाळीच भांडे घासून घेतले. चला आता मी मांडणी वगैरे स्वच्छ करते आणि माझं आवरते आणि मग हे डबे लावते, तोवर ते वाळते. किती शाईन मस्त चमकत आहे छानपैकी.
1 hour later.
बघा आता सर्व भांडे विंडे घासून सर्व आता मी भांडे लावून दिलेले आणि हे मस्त चमचम करायलेले ते. नाही तर एरवी मी रोज दिवसाआड या डब्यांना पण पुसायची आणि हे जे आहे ते याला पण पुसायची, पण आता मला एवढी तकलीफ झाली नाही. पटकन डबे पण झालेत, बरण्या पण झाल्या, बरण्या पण काही खराब झाल्या नव्हत्या जास्त. तर सर्व माझं झालेलं आवरून. चला मग मंडळींनो, तुम्हाला आजचा क्लिनिंग part 2 कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.